आठवण झाली. आठवा महिना, आता बाळ जन्माला येणार आहे पुढच्या महिन्यात. आठवण झाली बापाची. बाप काय प्रिय असतो. मासाहेब जिजाऊ महाराणींना आपल्या लखोजी पाटील जाधवराव वडिलांची आठवण झाली. बाबा आज तुम्ही पाहिजे होते हो, पण भोसल्यांच्या घराण्याच्या पाठीमागे जाधवांचं घराणं लागलं होतं. हिच्या पोटातला गर्भ मारून टाकले म्हणून राजा शहाजींनी रात्रीच्या वेळेला अंधारात पालखी सजवली आणि देवगिरीच्या घृष्णेश्वराचं रात्री 12 वाजता दर्शन घेऊन महादेवाचं संगमनेर मार्गे, अकोले मार्गे, लागाच्या घाटातून आमच्या तालुक्यात, जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ल्यावर महाराणी जिजाऊ गर्भार महाराणीची पालखी आणली. तिथे विश्वासराव नावाचे जिजाऊंच्या जावेचा भाऊ सरदार होता. आणि मग आठवा महिना लागला, तिला आठवण झाली बापाची. बापाला खिलजीच्या सैन्यांनी, अल्लाउद्दीनच्या सैन्यांनी खाली मुंडकं वर पाय करून टांगलं होतं, खाली मिरचे धुऱ्या दिल्या होत्या आणि कातड निघेपर्यंत लखोजी पाटील जाधवरावांना असुराच्या चापकाने फटकवताना महाराणींनी घृष्णेश्वराच्या मंदिराच्या दरवाजातून पाहिलं होतं. तेव्हाच घृष्णेश्वरांना स्वप्न सांगितलं होतं, हे घृष्णेश्वरा, आज माझा बाप तडफडून मरतोय, असे असंख्य बाप तडफडून मरतील तर हा देश, हा महाराष्ट्र बिना बापाचा आणि आईचा पोरक्या मुलांचा होईल. घृष्णेश्वरा, मी गर्भार आहे, माझ्या पोटी जन्माला येणार कोणतंही अपत्य असू दे, घृष्णेश्वरा, हे शिवा सांब सदा शिवा, रयतेच्या स्वकाचं स्वराज्य निर्माण करणार बाळ माझ्या पोटी येऊ दे. तेव्हा तिने तिथे संकल्प केला होता. आणि म्हणून आठव्या महिन्यामध्ये मासाहेबांना आठवण झाली ती घृष्णेश्वराची आणि देवगिरीची, जुन्नर तालुक्यातून पुणे जिल्ह्यातून आठवण झाली मराठवाड्याची. हिला महिना आठवा, सोन्याची बेल फुलं घृष्णेश्वराला पाठव. गर्भर जिजाबाई हिला महिना 9 झालं, शिवनेरीच्या किल्ल्यावर राजा छत्रपती शिवबा जन्माला आलं. आता हातामध्ये फुलं आहेत असा भाव धरायचा बरं का फक्त. मी एकदा म्हटलं की हृदयावर ठेवायचं, दुसऱ्या वेळेला उभं करायचं आणि तिसऱ्या वेळेला राजांच्या प्रतिमेकडे जसं काय फुलं टाकतोय अशी 3 वेळा हात करायचा, टाळ आणि मृदंग तेव्हा वाजतील. हा, गर्भार जिजाबाई हिला महिना 9 झालं, शिवनेरीच्या किल्ल्यावर बाळ शिवाजी जन्माल. हे पुरी, अगं फुलं उधळायच्या हेंद्रिया.
गर्भार जिजाबाई हिला महिन 9 झालं, शिवनेरीच्या किल्ल्यावर बाळ शिवाजी जन्माल. सगळ्यांच्या हातवर, हातात फुलं आहे, भाव मनापासून भाव. हा, आता आता पुष्पवृष्टी करताना पखवाज आणि टाळा लागतील जोरात. हा? गर्भार जिजाबाई हिला महिन 9 झालं, शिवनेरीच्या किल्ल्यावर बाळ शिवाजी जन्माल का बाळ शिवाजी जन्माल. आठवण झाली बापाची, मलाही झाली, तुम्हालाही झाली. माझ्या बाप नावाच्या कविता संग्रहातली कविता म्हणतो आणि संपवतो. सरांचा आग्रह आहे म्हणून. पंचम झाला. मला कसं तरी होत या.